मृग नक्षत्रानं पाठ फिरवल्यानं राधानगरी तालुक्यातील रोप लागण खोळंबली आहे. ज्या शेतकऱ्यांनी भाताचे तरवे टाकले होते त्यांना मोटर पंपानं पाणी पाजण्यास शेतकरी मग्न झालाय. तर टोकणलेल्या भाताला पावसाच्या पाण्याची गरज असल्यानं बळीराजाचे डोळे आकाशाकडे लागलेत. मृग नक्षत्रात पुरेसा पाऊस झाला नसल्यानं शेतकरी चिंतेत आहे. राधानगरी तालुक्यात बहुतांश शेतकरी भाताची रोप लागण करतात. मात्र मृग नक्षत्रात पुरेसा पाऊस झाला नसल्यानं पेरणी केलेल्या भातांची वाढ पूर्ण झालेली नाही. त्यामुळे शेतकरी भाताच्या तरव्यांना पाणी देऊन त्यांना वाढवण्याचा प्रयत्न करतायत. भाताचे तरवे टाकून 20 दिवस झाले, मात्र पावसाअभावी त्यांची पूर्ण वाढ झालेली नाही. तरवे टाकल्यानंतर साधारण 25 दिवसांनी त्याची लागण केली तर भाताला चांगला फुटवा येतो, उताराही चांगला पडतो आणि रोगाला बळी पडत नाही. मात्र यावर्षी मृग नक्षत्र फारसं बरसलंच नाही, त्यामुळे भाताची वाढ थांबल्यानं सर्वांचे डोळे आकाशाकडे लागले आहेत. जून महिना अखेर भाताची रोप लागण करण्यासाठी शेतकरी तयार आहे, मात्र पावसानं दमदार उपस्थिती लावणं गरजेचं आहे.